नाहीवढे मध्ये प्लीज रे पब्लिकां कॉल आम्हाला नऊ वाजता आला फ्रॉम एसीएफ दीपक पवार जे इकडे आहे त्यांचा कॉल आला की निगडीमध्ये बेसमेंटमध्ये एक बिबट्या अडकलाय तो आमची टीम जे बावधानला असते रेस्क्यू चॅरिटेबल ट्रस्ट आणि आम्ही महाराष्ट्र फॉरेस्ट डिपार्टमेंट सोबत काम करतो सो आम्हाला जे जसा कॉल आला आम्ही ऑलवेज मध्ये रेडी असतो तो आम्ही इमिडिएटली आम्ही निघालो तिकडनं आमची दोन टीम मेंबर्स इकडे आले आणि आम्ही पूर्ण साईट चेक केलं पोलीस ऑलरेडी इथे होती आणि त्यांनी अजून फोर्स आपण आणला आणि वी मॅनेज टू कॅप्चर द लेपर्ड व्हेरी सेफली आ, तो एक बंगल्यात घुसला होता तिथे आम्हाला क्लीन शॉट नव्हतं तो आम्ही चान्स नाही घेतलं तो लेपर्ड शिफ्ट झाला इन टू द गार्डन एरिया जो आमचं मागे आहे आणि लकीली आमच्यासाठी तो एक असं शेडमध्ये जाऊन बसला आणि त्याच्यानंतर डॉक्टर कल्याणी ठाकूर जे रेस्क्यू चार्टेबल सोबत काम करते त्यांनी दोन डाट्स घेतले लेपर्ड बेशुद्ध झालं आणि आम्ही ते केज मध्ये टाकलंय आता त्याच्यानंतर काही वेळ लागला आम्हाला कॉल नऊ वाजता आला आता लेवन थर्टी झालंय सो टू अँड हाफ आर्स लागले आम्हाला फर्स्ट मेसेज पण आम्हाला आम्हाला नऊ वाजता आला तुम्हाला कन्फर्म एकच बिबट्या इथे आढळला आहे सो डेफिनेटली आम्हाला वाटते की एकच बिबट्या आज सकाळी आम्हाला बातमी मिळाली की निगडीमध्ये बिबट्या दिसला लोकांना त्यानंतर थोड्याच वेळात रेस्क्यू टीम नेऊन इथं डार्टिंग करून तो पकडलेला आहे इथं तर रेस्क्यू टीमचं मी अभिनंदन करतो आमच्या वन विभागाच्या आणि शिवाय तिथल्या लोकांचही तर आभार मानायला पाहिजे की त्यांनी कुठलंही गर्दी दंगा न करता आम्हाला सहकार्य केलं आणि शांततेत अतिशय व्यवस्थित हे ऐन म्हणजे भरवस्तीतलं हे ऑपरेशन आम्हाला सक्सेसफुल करता आलं कारण तीच भीती असते की बिबट्या जर डार्ट केल्यानंतर बाहेर पडण्याची शक्यता असते तो झाला तर मग लोकवस्तीत फार गोंधळ उठतो किंवा आपत्कालीन परिस्थिती उद्भवू शकते पण लोकांच्या सहकार्यामुळे तसं ती वेळ आली नाही खर तर बिबटे हे नदी वड्याच्या काळांनी म्हणजे आदिवास आहे बिबट्यांचा बऱ्यापैकी आणि बऱ्याच वेळा दिसतात ते त्यांचं ते शांततेत राहत असतात लोकांचा अवेअरनेस वगैरे आम्ही करत असतो आणि असे काही प्रसंग उद्भवले तर तत्काळ वन विभागाला संपर्क केला तर आम्ही योग्य त्या उपाययोजना करीत असतो दोन बिबट्या असल्याचं मेसेज व्हायरल होते आपल्याला या ठिकाणी किती नाही नाही दोन आमच्याकडे कुठली शास्त्रीय माहिती नाही आहे एकच आहे तो चुकून लोकवस्तीत आला होता आज त्याला नैसर्गिक आदिवासात सोडतोय अपप्रसंग घडलेला ना नाहीये जखमी वगैरे केलं नाही बेसिकली हे प्राणी माणसांना घाबरूनच असतात त्यामुळे तसं स्वतःहून अटॅक करत नाही आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या शौर्य वार्ता न्यूज चॅनल ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा